कारण सगळं फुटाफुटीचं राजकारण आहे, एका पक्षामध्ये दोन दोन पक्ष निर्माण झाले.
हं. हं. सगळा बाजारच करून टाकला ह्याने, घोडे बाजार करून टाकला राजकारणाचा, एकात एक राहिली नाही.
हां हां हां
हां हां. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याची माती केली ह्यानी.
हां.
हां.
आता अनेक जण म्हणतात थोडंसं मोदी सरकार आल्यापासून शेतकऱ्याचे चांगले दिवस आले, वाटतंय का तुम्हाला असं?
काय काय नाही, काय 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 नाही. आजचे दिन तर कुठे गेले काही कळाय मार लागणार.
हम्म
काय ह्याचे आजचे दिन आले तर काय आले तर मरायची, फाशी घेऊन मरायची पाळी आले शेतकऱ्यावर.
हम्म हां. मग आता जनता हुशार झाली आहे, आता मोबाईल निघाले, इंटरनेट जमाना आहे सगळा, पहिल्यासारखं राहिलं नाही.
हां. हं. हं.
मग आता अनेकाचे विचार थोडं वेगळे वेगळे झाले, त्या बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? म्हणजे आता ह्या पक्षातून त्या पक्षात ईडीच्या भीतीने चालत राजकारणामध्ये, मग आपण सामान्य जनतेने कसं का म्हणजे कुणावर विश्वास ठेवावा वाटतंय?
चालेल. हां, राजकारण सामान्य जनतेचा आता राजकारणावर विश्वास राहिला नाही.
हां
राजकारणावर विश्वास राहिला नाही सामान्य जनतेचा.
हां.
हं.
मग तुम्ही मतदान कुणाला करावं वाटते आता?
मतदान फक्त आता मोदी सोडून करावं वाटते बघा.
हां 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 हां.
मोदीवर विश्वास होता पण आता नाही विश्वास मोदीवर. नाही नाही. पार सगळी शेतकऱ्याची कड लावून टाकली, माती केली.
हम्म
25% विमा 75% देऊ, 2 वर्ष तर 25% सुद्धा पुरे शेतकऱ्याला दिलं नाही.
हम्म.
त्यातले अजून काही वगळलेत शेतकरी.
मग अनेक जण म्हणतात काँग्रेसच्या काळामध्ये काय प्रगती झाली नाही, काय सुविधा झाली नाही.
नाही नाही, असं कसं म्हणलं हो.
हां.
अहो, एवढं जे देश जे बनलं ते पूर्ण काँग्रेसनं बनलं. हे 10 वर्षामध्ये काय केलं सांगा मला?
हम्म.
10 वर्षामध्ये काही देश बनविला का?
हो ना.
हां, एवढं जी सगळं आतापासून जे बनवलं ते काँग्रेसनेच बनवलं ना.
हां.
हां,
म्हणजे आता मोदी लाट संपत आयुलेले म्हणा की थोडं.
मोदी लाट नाहीच आता, आता काँग्रेस लाट आता.
हां. मग त्यांना असं मनात भीती वाटते का म्हणतो मी, कारण दुसऱ्या पक्षातून त्यांचे कार्यकर्ते मोठमोठे मंत्री खासदार फोडून आपल्या पक्षात घेऊन आलेत,
हां, नाही, बरोबर आहे. ती भीती त्यांना वाटायला म्हणून तर त्यांच्या पायाखाली वाळून गेल्या म्हणून तर आता बाबा पक्ष फुलले आहेत ना.
म्हणजे सरळ सरळ हे जनतेला मूर्खात काढण्याचे लक्षण आहेत म्हणायचे.
100% 100% जनतेला मूर्ख करण्याला लक्ष नाही.
हां.
हां,
मग आता तुम्ही वैयक्तिक मत तुमचं काय?
माझं वैयक्तिक मत मी सांगलो ना, काँग्रेसला निवडून निवडून द्यावं स्पष्ट लोकांनी, स्पष्ट बहुमत काँग्रेसला द्यावं.
हम्म हम्म. हां. त्याला तुमचं काय वाटतंय मत, का त्यांच्या मताशी सहमत आहात तुम्ही?
नाही, त्यांचं मत काही असेल, तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत विचारायचं ते मला विचारा तुम्ही.
हां. आता
त्यांच्या मताशी मी सहमत असेल नसेल,
हां, आता मैत्री म्हणल्यावर का थोडंसं त्यांच्या विरोधात बोलावं तर तुमचे तुमचेच भांडणं.
नाही, ते राजकारण वेगळं असतंय, मैत्री वेगळी असते.
हां हां हां. कारण राजकारणात बघला की तुम्ही मैत्री बी आहे आणि राजकारण बी आहे, दोन्ही बी आहे.
ते हुकुमशाहीचं राजकारण, ती ती राजकारण हुकुमशाहीचं आहे त्यांचं, बरोबर आहे का नाही?
का ते येऊ द्यायचं नाही तुमच्यामध्ये, मैत्रीमध्ये राजकारण येऊ द्यायचं नाही. हां. हम्म हम्म
आणि जी बी चाललेले आहे इथं पक्ष सोडून, ते कशामुळे चाललेत?
हम्म.
त्यांची प्रॉपर्टी वाचावी म्हणून चाललेत.
हां.
जनतेनं ज्या मतदान केलं आहे त्या जनतेच्या हितासाठी एकही मंत्री गेला नाही मोदीकडे भाजपमध्ये.
हम्म. हो ना. हां
ईडी लागते आपल्याला, त्याच्यामुळे त्यांची प्रॉपर्टी, कारखानदारी, संपत्ती वाचवण्यासाठी तिने तिकडे गेली.
हां. मग आता हे राजकारण जे आहे का नाही, लहान लेकराला सुद्धा कळाले, कारण ज्याची सत्ता आहे त्या सत्तेच्या मागं गेले की आपली ईडी बंद होते, आपला भ्रष्टाचार निघत नाही बाहेर, काही नाही, या दृष्टिकोनातून चालेत.
कळतंय का?
पण असं वाटत नाही का त्यांना आपण दुसऱ्याचे पक्ष पूर्ण आपल्या पक्षामध्ये माणसं घेतले आपल्या पक्षाची प्रगती होईल म्हणून असं की जनताला सरळ सरळ मूर्खात काढणं वाटतंय का असं?
नाही नाही, मूर्खात तर त्यांनी काढले. आता जनता मूर्ख आहे का त्यांनी मूर्ख आहे ही जनता दाखवणार आहे येणाऱ्या लोकसभेला.
हां हां हां, कारण आता जनता हुशार झाली.
हुशार आहे, अगोदरच आहे हुशार.
हां हां
एक अपेक्षा होती तुमच्या घरचा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्यावर तुमच्या वडिलांना जिम्मेदारी दिली, तुम्ही 10 लाख देणं केलं.
हम्म हम्म हम्म
एक 4-5 वर्षाचा काळ जातेच की तुमच्याकडून कारभार काढून घेते आणि दुसऱ्या पोराकडे देते.
हम्म हम्म
तसं एक अपेक्षा होती मोदीकडून कारभार चांगला करेल भारत देशाचा,
हम्म. पण पहिल्यांदा मोदी साहेबांना आपल्याला सगळ्याला आश्वासन दिलं होतं की आपला भ्रष्टाचार मुक्त करून 15 लाख खात्यावर जमा करतो, पण हे कितपत तुम्हाला खरं वाटलं थोडंसं?
भरपूर दिलं ते की. का खरं नाहीच, खरं नाहीच हो, खरं नाहीच.
आणि अजून वाटच बघायला. हां, मग ती विश्वास ठेवून 5 वर्ष निवडून दिले, 10 वर्ष.
तुम्हाला माहीत आहे, आम्हाला माहीत. 10 वर्षे दिले निवडून, 10 वर्षे दिले विश्वास ठेवून, मग किती दिवस देणार आता?
हां हां,
देतच नाही जनता, नाहीच.
म्हणजे आता विश्वास राहील नाही, सरळ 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 खोटं बोलायलेत.
प्रत्येक गोष्ट खोटी आहे त्यांची, प्रत्येक गोष्ट.
हम्म हम्म
कोणती खरी आहे सांगा? त्यांनी जेवढे आश्वासन दिले 2 लोकसभेला, त्यांनी कोणतं पूर्ण केलं?
हां हां
एकतर देशाचं खाजगीकरण करून देशाचं नंबर 1चं वाटोळ त्यांनी केलं.
हां हां, कारण सत्तेतून पैसा उभा करायचा आणि मग पैशातून सत्ता निर्माण करायची, हे आता समीकरण चालू आहे.
अन्नधान्यावर GST भारत स्वतंत्र झाल्यापासून कुण्या सरकारनं लावली?
हां, BJPनेच लावले ना.
ह्याच
हां
म्हणजे एवढं खाल्लं राजकारण का?
हां
जी नीरव मोदी हे मोठमोठे लोक करोडो रुपये घेऊन भारतातून पळून चालली तर त्यांचा काहीच विषय नाही.
हां हम्म
आणि तुम्ही अन्नधान्य शेतीत तयार करून बाजारात विकणाऱ्याला जर तुम्ही GST लावता, ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय आहे सांगा मला?
हम्म. बरं, आता हे जरांगे पाटील आरक्षणासाठी लढा देऊ लागतं, पण ह्यांना आरक्षण देण्यात काय अडथळे आहेत भैया सरकारला?
काहीच नाहीत.
हां
तुम्ही बापाची शपथ घेऊन बाप नाही म्हणता 15 दिवसात.
हां हां
एकनाथ शिंदे छत्रपती शिवाजी महाराजाला काय म्हणते आपला महाराष्ट्र?
हां, बापच म्हणते ना.
बापापेक्षा पुढचं दैवत मानते.
हो ना, बरोबर आहे की.
त्याची शपथ घेतल्यामुळं पूर्ण यंत्रणा तिथून वापस आली का नाही मुंबईला जाताना?
हो ना, पण मुंबईमध्ये घोषणा केली ना, कागदपत्रावर लिहून दिले, तुम्हाला दिलं म्हणून लेटर दिले, मग फसवाफसवीचं राजकारण पैशासाठी सत्तेसाठी का म्हणून असं?
ही एकनाथ शिंदे जी आहे ना, ही स्वतःचे निर्णय घेत नाही मुख्यमंत्री.
हम्म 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 हम्म.
त्यांचे बाप दुसरे आहेत.
फडणवीस. हां, फडणवीस.
तुम्हाला मुख्यमंत्री बनवलंय का नाही, तुम्हाला राहायचे का नाही सत्तेत, आम्ही म्हणतो ती घोषणा करायची.
हो ना. हां हम्म.
संध्याकाळी त्यांना फोन येतोय, उद्या काय बोलायचं ती मुख्यमंत्री बोलतो.
पण ह्या राजकारणामध्ये फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. आता सुरुवातीपासूनच तुम्ही बघायला उद्धव ठाकरेची शिवसेना फोडली, शरद पवारची राष्ट्रवादी फोडली, पण अनेक पक्षातले मोठमोठे नेते त्यांनी BJPमध्ये ॲड करायलेत. हां, पण ह्या गेलेल्या नेत्याला जर आपण कुण्या दृष्टिकोनातून बघायचं आता, म्हणजे विश्वास ठेवायचा का नाही?
आता प्रत्येक जी गेलेली नेते इथं एक सुद्धा आमदार निवडून येईल असं मला वाटत नाही, वैयक्तिक माझं मत.
हां हां
का तर अपेक्षेनं त्यांना निवडून दिलं तर तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षात आहात म्हणून, मग त्यांनी पक्ष सोडला, मग जनता काय करणार आता?
हां, हो ना. हां, विचार करणार ना.
करणार का नाही?
हो ना.
त्याने कुणीही मतदारसंघात उभा टाकू द्या, त्याच्यावर भरोसा ठेवत फ्रेश माणूस साधा निवडून देतील.
हां, हो ना.
जसं की उदाहरण आहे आपल्या इथं भारत देशामध्ये अरविंद केजरीवाल, पानपट्टीवाल्याला आमदार मंत्री बनवलं त्यानं.
हो ना. हो ना, नंबर एक माणूस आहे. हो ना.
जनता बिघडल्यावर कोण कुणाचा विचार करायला?
मग ज्या टायमाला निवडून येताना जनतेमध्ये सभा घेऊन त्यांनी आश्वासनं देतात आणि ह्यांनी पक्षात जाताना जनतेच्या समोर का मुद्दा मांडत नाहीत असं की मी ह्या पक्षात जाऊ का? ज्यांना आपल्याला निवडून दिलं जनतेनं त्यांना विचारायचं काम आहे का नाही जनतेला?
विचारत नाहीत ना त्यांनी, ती त्यांची चूक.
हां, मग तुम्ही ती वैयक्तिक मत तुम्ही स्वतःचं कसं घेऊ शकता?
जनता काय करते?
तेवढं तुमच्या प्रॉपर्टीला धक्का लागून ही वैयक्तिक मत तुम्ही घेऊ शकता आणि राजकारणात निवडून येताना मात्र जनतेचं मत घेऊ शकता
कोण घेऊ शकतात ना त्यांनी, फक्त निवडून येईपर्यंत, निवडून आल्यावर घेत नाहीत त्यांनी, ती त्यांचा विषय ना.
निवडून येईपर्यंत. हां हां,
पुन्हा जनता काय करणार आहे? ज्या एकदा बटन दाबून बाहेर आलं संपलं की करणार नाही ना त्यांना, तीच सांगायला मी तुम्हाला, आता करत नाही,
पण आता पहिलं निवडून दिलेली जनता आता विचार करणार ना. हां हां, म्हणजे ह्यांना फेड आहे.
फेड लवकरच आहे.
हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां
कृपया बघू शकता मी थोडंसं महापूर गावातून हा व्हिडिओ बनवतोय आणि ही गावकऱ्याची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे इथं. बरं भैया, तुम्हाला काय वाटतंय?
बोल पण तुला जी वाटते ती बोलायचं रे.
आपलं बोला जमत नाही. इकडे या, इकडे इकडे घ्या, इकडे घ्या. हे आपलं वैयक्तिक मत आहे, आपल्याला कोण काय करू शकत नाही, आपली भावना आहे.
होय. हं,
काय मग आता तुम्ही जरा सुशिक्षित आहात आणि अनेकांनी तुमच्याकडे थोडंसं बोट दाखवले की तुम्हाला या राजकारणाची खूप माहिती आहे. मग तुमच्या मनाला कसा विचार येते थोडंसं? पहिलं पण तुम्ही आता थोडंसं वय झालेलं आहे, पहिलं बी तुम्ही इलेक्शन खूप बघितलात, इलेक्शन वोट केलात, पण आताचं कसं वाटते थोडंसं?
होय.
ह्या 5 वर्षात किती बदल झाला राजकारणामध्ये? फोडाफोडी.
राजकारण म्हणजे कसं आहे, तत्वच राहिलीत राजकारणामध्ये.
हां
ज्यावेळेस कसं आहे, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, लालकृष्ण अडवाणी होते, एका मतापायी सरकार पडलं.
हां हां हां, हो ना,
ह्यांना लाज वाटली पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आधुनिक ते काय ते फडणवीस फडणवीस म्हणतात ना, ह्यांना लाज वाटली पाहिजे.
हो ना, हो ना.
कशी लाज वाटली पाहिजे? आपले पूर्वजांनी कसं कारभार केला?
हां,
काय होतं अटल बिहारी वाजपेयीला एक मतदान खरेदी करता येत नव्हतं का?
येत हो, येत होते की.
येत नव्हतं का?
हां, पण ती गेलं तर गेलं, झुकायचं नाही.
येत होतं. त्याच्यामुळं आम्ही जन्मल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या मागं होतो.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळं आजपासून तर कधीच दुसऱ्या पक्षाला मतदान केलं नाही आजपर्यंत.
हम्म, हम्म,
पण आज कसं आहे, मी स्वतः सांगतो, भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही.
हां, हम्म, हम्म,
का करायचं नाही? कालपर्यंत काय म्हणत होते कुणाला की बाबा अशोक चव्हाण, अजितदादाला स्वतः मोदीने म्हणले ही भ्रष्टाचार आहेत, असं आहे तसे आहेत म्हणले, बरोबर आहे का?
हां हां हां, हो ना.
ह्यांनी भ्रष्टाचारी मोदी म्हणतो स्वतः, दुसऱ्या दिवशी त्यांना पक्षप्रवेश द्यायचा. आणि काय करायचं माहिती आहे का? नुसता पक्षप्रवेश नाही, उपमुख्यमंत्रीपद.
हां हां,
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, तिजोरीच्या चाव्या त्यांच्या पैसे द्यायच्या. म्हणजे कुणाचा पैसा आहे?
त्यावेळेला जनतेचाच पैसा आहे,
जनतेचा पैसा. म्हणजे तुम्ही कुणाला दिलेला? चोराला.
चोराला तुम्हीच म्हणलो.
चोर कोण म्हणलं? तुम्हीच म्हणलो. अरे किती मूर्ख म्हणतो लोकाला.
हो ना.
त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी मतदान करायचं नाही.
आता एक फडणवीसची क्लिप आहे की तुमच्याच पक्षावर विश्वास नाही का निवडून येतील म्हणून तुम्ही दुसऱ्याचे पक्ष कशासाठी फुडला?
हा, त्यांना काय करायचं, हुकुमशाही आणायचे, थोडक्यात सांगायचं भाग नव्हता.
हां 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 हां
त्यांनी का फुलं आहेत पक्ष सगळे आपल्या अंडर खाली राहायचं, विरोधकच नाही, विरोधक नाही की मग हुकुमशाही झाली.
हां
आज तुम्हाला जे असं म्हणलं उद्याच्याला इथं मतदान कर नसता बघ तुला कापून टाकतो, असं सुद्धा होऊ शकतं ना.
होऊ शकतं काही काळानंतर म्हणा.
हा, काही काळानंतर.
हां, मग हे सूत्र सगळे वरून हलतात का दिल्लीहून?
ही विषय कसा आहे, ही सूत्र पूर्ण दिली आहेत ना, ह्यांचं काय टाप आहे असं एवढे करायचे.
हां हां
हां, आज एवढं तुम्हाला सांगू, एकनाथ खडसेला कुठं नेऊन ठेवलं, पार गुवाहाटी इकडे तिकडे कुठे फिरवलं, त्याच्यावर कुठला पैसा आला हो, ह्याने पुरवला पैसा.
<laughs> हो ना, हो हो ना, हो ना, हां
मग तिथलं जे भाजप सरकार होतं त्याच्या दिमतीला होतं, होतं ना दिमतीला.
हो ना,
मग कुणाच्या आदेशावर होतं भारतीय जनता पार्टीचं तिथलं सरकार?
वरच्या.
वरच्याच आदेशावर. मग ही हुकुमशाही इकडे चालाय. त्यासाठी जर आपल्यामध्ये लोकशाही जर ठेवायची असली जिवंत तर आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही, काँग्रेसला करा, बाकीचे काय करायचे करा, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
हो ना. बरं, अशोकराव चव्हाण जेव्हा विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, RR Patil यांच्या काळातले, आणि अशोकराव चव्हाण तर काँग्रेस पक्षाचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, मग ह्यांना थोडंसं काही लाज वाटली नाही का की आपण आपल्याला काँग्रेस पक्षानं मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या पक्षाला आपण दगा देऊन दुसऱ्या पक्षात जावं?
मुख्यमंत्री भोगलेला माणूस आहे,
तुम्ही किती जर तुमच्या मागे ईडी लागली तर.
हो ना, बरोबर आहे.
आणि या ठिकाणी आपली विलासराव देशमुख असतील, मुंडे असतील, ही RR Patil गेले असते का?
गेले नसते, गेले नसते.
हां
पण कसा इथं पक्षनिष्ठा महत्त्वाची नाही, स्वतःचं सावल्याला गबळ सबळ होणं गरजेचं आहे ना.
हां हां
ही जर नाही सावलो, ही नगदी नेऊन टाकतात मधी, सगळं उघड पडते.
हां.
त्याच्यापेक्षा गबाळ झाकण्यासाठी जाणं आहे, हे तत्वच राहिले त्यांना
मग माणसाला अहो मुख्यमंत्री असू द्या ना कोण बी असू द्या, माणसाची वयोमर्यादा किती आहे, काय सोबत घेऊन जायचं का? तुम्ही आज जनतेचे मन दुखविलो, हां, जनतेचे मन दुखविले, ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला 10 वर्ष 15 वर्ष तुम्हाला राजकारणामध्ये मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसविलं आणि तुम्ही हां आणि गद्दारी, पैशापायी.
सोबत काहीच गोष्ट. बरोबर राईट. ज्या काँग्रेस पक्षाने एवढं केलं त्या काँग्रेस पक्षाने ह्यांनी गद्दारीच केली, गद्दारी केली, फक्त पैशापायी केली. आता जनतेचं कुणाला देणं घेणं राहणे अलीकडं, फक्त कसा पैसा प्रतिष्ठा एवढंच बस, बाकीचं काही देणं घेणं
हां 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 हां. मग असं होईल वाटतं का आता राजकारण? आता लोकसभेच्या झाल्यानंतर विधानसभेचं आहे आणि गावागावात कोंबडी दारू बाटल्यावर तुमचे मन बदलतेला वाटतंय का?
नाही. नाही, जनता बरोबर जी करायची ती करणार, कोंबडीवर दारूच्या मागे जाणार नाही.
हां हां
जनता पूर्ण सुशिक्षित आहे, ठीक आहे, घेत्याल खात्याल हा विषय आला काय, का तर त्यांच्या बापाने ते चोरलेला आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, त्याच्यामुळं कसं आहे ते विषय नाही, ते महत्त्वाचं आहे.
हो ना, हो ना, हां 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 हां
तुम्ही आणून द्या पैसे, आम्ही घेतो, त्याची काय अडचण नाही. घ्यायला तुम्ही कुठे गेलता कुदळ खोर घेऊन कामाला?
हो ना, बरोबर आहे का?
आम्ही कुदळ खोर जाऊन आम्हाला लवकर टायमाला पैसे मिळणार.
म्हणजे आमच्यातल्याच पैसे तुम्हाला देऊ लागला.
हां, तो आमचेच पैसे आहेत, त्याच्यामुळे घ्यायचं, पण काय करायचं ते बरोबर जनता करणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
हां. पण दुसरी बाजू एक म्हणतात की अनेक जण मोदीच्या काळामध्ये राशन फुकट मिळाले, रोडा झाल्या, प्रगती झाली, आता राशनच्या दुकानात साड्या सुद्धा मिळाल्यात आमन. हां
बरोबर. ही जी साडी वाटली, ही साडी वाटली त्याच्यामध्ये कसं आहे, त्यांचे जे भारतीय जनता पार्टीचे जे मेन महिला भगिनी येतात, महिला भगिनी, भगिनी हा शब्द वापरला बरं का, त्यांनी एक दिवस लिहून गावात फिरावं ती साडी का तुम्हाला प्रतिष्ठा, त्यांना प्रतिष्ठा नाही का?
हां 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 हो ना, हो ना, बरोबर. ती साडी. हां हो ना,
ही कसं आहे, गरिबीची थट्टा करणं आहे.
हां
ज्या त्या साडीला तुम्हाला सांगतो काय त्या साडीमध्ये मासे धराय तर मग ते कमीत कमी चांगलं कापड वापरत असते त्याच्यापेक्षा बेहतर.
हां हो ना, म्हणजे जाळीच्या साड्या. हो ना, हां थट्टा करणं.
हां, ही कसं आहे, गरिबीची थट्टा करणं आहे, ह्याच्यामध्ये काहीच नाही, उगं नाद आहे.
हो ना.
म्हणजे आताच्या राजकारणाबाबत आता सगळी जनता हुशार झाली आणि
हुशार झाली आहे. आता तुम्ही जे म्हणलो का नाही मगा ते रॅशन फुकट देऊ लागले, बरोबर आहे का?
हां
ह्या ठिकाणी कोट्यावधीची लूट करू इथं, ही धूळफेक आहे, रॅशन फुकट नाही, काही नाही काही नाही काही नाही.
हां हां हां
इकडे काय करायचं, GSTच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून पैसा गोळा करणं आहे आणि ती थोडंसं काहीतरी उगी दिल्यावर करायचं. गॅसची किमती किती वाढल्या, प्रत्येक वस्तूची किंमत वाढलेली आहे,
हां. आता तुम्ही जरा शहराच्या भोवती म्हणून तुम्हाला राजकारणाचा अभ्यास आहे, कुठून येते कसं येते, पण जे ग्रामीण भागातील खेडेगावचे लोक काय म्हणतात की आम्हाला अन्न फुकट मिळाले काय, ही त्याच्यामुळेही मोदी साहेब चांगलं वाटलं, पण ही कशावर कशावर टॅक्स लावल्यात, कुठून पैसा ह्यांनी वसूल करल्यात ही त्यांना माहिती नाही.
माहिती नाही.
हां, आणि महागाई खूप झाली.
नाही खेड्यापाड्यात तुम्ही जे म्हणता का तसं म्हणता येत नाही, आज मोबाईलमुळं ह्याच्यामुळं पूर्ण जनतेला अभ्यास झाला तसं म्हणता येत नाही.
नाही नाही, वयोवृद्ध लोक जे आहेत त्यांना वाटतंय की थोडं
वयोवृद्ध बी असले तरी समजते वारं कसं वाहू लागले ती, वाऱ्याच्या झोकावर तर त्यांनी चालणार बरोबर,
हां हां, म्हणजे आता ह्या सरकारमध्ये काहीतरी बदल होणार.
आवश्यक करणार बदल, ह्याच्यामध्ये काही शंका.
हां,
तुम्हाला सांगतो, आपण काय बाहेर राज्यातनं मला बोलता येत नाही का तर आपला अभ्यास नाही.
हो ना.
आपल्या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे जवळपास चांगला बदल होईल असं मला वाटते.
हां हां हां
एक 10 सीट येतील बघा भारतीय जनता पार्टी, ह्याच्या पैसे काही जास्त नाही, एक 10 एक सीट येतील कमी जास्त, ते असं आहे.
हां हां हां. जरांगे पाटलाच्या आंदोलनात तुम्ही कुण्या दृष्टिकोनातून बघता थोडंसं?
नाही, जरांगे पाटलाचा कसं आहे, एकतर कसं आहे मराठा समाजाची आता लहान लहान तुकडे झाली शेताची, पहिले कृषी होती त्याच्यामुळं शेती जास्त असल्यामुळे लोकांना काही गरज नव्हती, पण आता लहान लहान तुकडे झाल्यामुळे उपजीविका भागवता नाही गेले.
हां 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 हां. हो ना,
जर उपजीविका भागवता येत नसेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तुम्हीच म्हणता, कुठं स्वतः शिंदे साहेबमध्ये आर्थिक दुर्बल घटक आहे, मग आर्थिक दुर्बल घटकाला OBCमध्ये घ्यायला पाहिजे, ही नियमच आहे.
हो ना. हां हां हां. आणि OBCमध्ये घ्या. हां
पुन्हा घ्यायचं नाही, काहीतरी वेगळंच आरक्षण द्यायचं त्याला, कुणाला तर पुन्हा चिमटून करायचं, ते त्या आंधळ्या डोळ्याच्याला काय करायचं जा म्हणायचं तिकडं कुठं कोर्टामध्ये, ती कोर्टामध्ये गेलं की पुन्हा ते बी उडणार, तोवर इकडं मतदान हाणून आपलं विजय होणार, 5 वर्षे पुन्हा बघत बसायचं.
हां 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 हां. हम्म,
ही कसं ही जी आहे पूर्ण ही इलेक्शनचा जुमला, ह्याच्यामध्ये काहीच नाही, ह्यांना मराठ्याला द्यायचंच नाही मुळात.
हम्म, हम्म. हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की येणाऱ्या आता विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बदल होणार.
बदल होणार 100% करणार, होणार नाही आम्ही करणार.
हां हां हां. धन्यवाद सर, तुमचं खूप चांगलं बोललात तुम्ही. आणि कृपया माझ्या सुर संगम लातूर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.